आज आपण ज्या बातमीबद्दल बोलणार आहोत ती फक्त एका अभिनेत्याची गोष्ट नाही, ती आहे कीर्ती, यश, अपयश, न्यायालय आणि मानवी नात्याची खरी परीक्षा. कल्पना करा, लाखो लोकांना हसवणारा कलाकार, ज्यांच्या डायलॉगवर थिएटर दणाणून जातं, त्यांच्या या चेहऱ्याकडे पाहून लोक ताण विसरतात. तोच कलाकार एके दिवशी तिहार तुरुंगाच्या गेटसमोर उभा असतो. डोळ्यात पाणी, मनात असंख्य प्रश्न आणि बाहेर संपूर्ण देशात सुरू असलेली चर्चा. राजपाल यादव तुरुंगात का गेला? हा फक्त चेक बाउन्सचा खटला आहे का, की त्यामागं आहे संघर्ष, अपयश आणि तुटलेल्या आश्वासनाची कहाणी? नमस्कार, मी तेजस्विनी, तुम्ही पाहतात Unfiltered Maharashtra Official. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत बॉलिवूड अभिनेता राजपाल यादव तुरुंगवासामागचं संपूर्ण प्रकरण, त्यांच्या न्यायालयाची सुनावणी, शिक्षा, त्यांनी काय स्पष्टीकरण दिलं आणि सर्वात महत्त्वाचं, त्यांच्या मदतीला कोण पुढे आलं. ही कथा आहे एका कलाकाराच्या चढाउतरीची आणि इंडस्ट्री खरंच एक कुटुंब आहे का याचीही. पाच फेब्रुवारीची सकाळ. दिल्लीतील तिहार तुरुंग न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार राजपाल यादव आत्मसमर्पणासाठी पोहोचले. दिल्ली उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलं होतं, चार फेब्रुवारीपर्यंत शरण या. आदेशाचे पालन न केल्याने कायदेशीर परिणाम भोगावे लागतील. न्यायालयाने एक कठोर निरीक्षणही नोंदवलं, अभिनेता असला तरी कायद्यामागे सर्व समान आहेत. कोर्टाच्या आदेशाकडे दुर्लक्ष करणं म्हणजे कायद्याबद्दल आदर नसल्याचे लक्षण आहे. आणि अखेर पाच फेब्रुवारीला राजपाल यादवने आत्मसमर्पण केलं. माध्यमाच्या बातम्यानुसार तुरुंगात जाण्यापूर्वी तो भावूक झाला होता. पण प्रश्न असा आहे, प्रकरण नेमकं काय आहे? ही कहाणी सुरू होते दोन हजार दहा सालापासून. अता पता लापता नावाचा एक चित्रपट. या चित्रपटातील मुरली प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने सुमारे पाच कोटी रुपयाची गुंतवणूक केली. अपेक्षा मोठ्या होत्या, पण चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपयशी ठरला. तोटा झाला आणि त्यानंतर सुरू झाला आर्थिक अडचणीचा काळ. न्यायालयाच्या नोंदीनुसार कंपनीचे पैसे परत करण्यासाठी राजपाल यादवने अनेक चेक दिले, पण चेक बाउन्स झाले. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशीच्या कलम एकशे अडतीस अंतर्गत चेक बाउन्स हा दंडनीय गुन्हा आहे. त्यामुळे कंपनीने गुन्हा दाखल केला. दोन हजार अठरामध्ये दिल्लीच्या कनिष्ठ न्यायालयाने त्याच्या दोषी ठरवत सहा महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. त्यानंतर प्रकरण सत्र न्यायालयात गेलं. तिथेही निर्णय कायम राहिला. मग दिल्ली उच्च न्यायालयात अपील दाखल करण्यात आलं. उच्च न्यायालयाने काही अटींसह शिक्षेला स्थगिती दिली. अट स्पष्ट होती, थकबाकी रक्कम भरावी. न्यायालयाने अनेक वेळ मुदत दिली. राजपाल यादवने आश्वासन दिले, मी पैसे परत करीन. दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा एकदा आश्वासनावर स्थगिती मिळाली, पण प्रत्यक्षात पैसे भरले गेले नाहीत. डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पुन्हा आश्वासन देण्यात आली, तरीही रक्कम जमा झाली नाही. न्यायालयाने हा गुन्हा गांभीर्याने घेतला. वारंवार दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत असं निरीक्षण नोंदवत अखेर आत्मसमर्पणाचा आदेश देण्यात आला. इथे निर्माण होतो तो भावनिक आणि मानसिक प्रश्न. लाखो लोकांना हसवणारा अभिनेता, ज्याने भूलभुलैया, फिर हेराफेरी, चुपचुपके, हंगामा यांसारख्या चित्रपटातून प्रेक्षकांना आनंद दिला, तो अशा परिस्थितीत कसा अडकला? त्याचं म्हणणं काय आहे? दोन हजार अठरामध्ये शिक्षा सुनावल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत राजपाल यादवनी म्हटलेलं होतं की मला कट रचून अडकवलं जात आहे. त्याचा दावा होता की गुंतवणूक होती, कर्ज नव्हतं. दोन वर्षापूर्वी एका मुलाखतीत त्याने स्पष्ट केलं, मी कोणत्याही फसवणूक केलेली नाही. अता पता लापता या चित्रपटाची मी दिग्दर्शक नव्हतो. कंपनीने पाच कोटी रुपये गुंतवलेले होते. चित्रपट चालला नाही, त्यामुळे आर्थिक अडचण आली. म्हणजेच त्यांच्या मते हा व्यावसायिक तोटा होता, जाणीवपूर्वक फसवणूक नव्हती. पण न्यायालयाच्या प्रक्रियेत दस्तऐवज, चेक, देणी आणि आश्वासन यांना महत्त्व नसतं. भावना नाही, पण पुरावे बोलतात. आणि याच कारणामुळे न्यायालयाने कठोर भूमिका घेतली. या संपूर्ण प्रकरणात सोशल मीडियावर मोठी चर्चा सुरू झाली. राजपाल यादवसारखा कलाकार तुरुंगात, इंडस्ट्री कोठे आहे? कोणी मदत करणार का? आणि इथेच कथेला एक वेगळं वळण मिळालं. दहा फेब्रुवारी अभिनेता सोनू सूदने एक्सवर एक पोस्ट केली. त्याने राजपाल यादवला प्रतिभावान अभिनेता म्हटलं. त्याने लिहिलं, कधी कधी गोष्टी चुकीच्या दिशेने जातात. ते प्रतिभाअभावी नाही, तर वाईट वेळेमुळे होतो. तो माझ्या चित्रपटाचा भाग असेल. निर्माता, दिग्दर्शक आणि सहकलाकारांची त्याच्या पाठीशी उभे राहिले पाहिजेत. सोनू सूदने पुढे स्पष्ट केलं की ती सायनिंग अमाऊंट देणार आहे आणि दान नसून भविष्यातील कामातून समायोजित होणारी रक्कम असेल. ही त्यांच्या हक्क आहे, असे त्यांनी म्हटले. हे विधान महत्त्वाचं होतं, कारण हे केवळ सहानुभूती नव्हतं, तर प्रत्यक्ष आर्थिक मदतीची घोषणा होती. दरम्यान राजकारणातूनही प्रतिसाद आला. लालू प्रसाद यादव यांचे पुत्र, जनशक्ती दलाचे नेते तेजप्रताप यादव यांनी अकरा लाखाची आर्थिक मदत जाहीर केली. त्यांनी लिहिलं, या कठीण काळात आम्ही त्यांच्या कुटुंबासोबत आहोत. ही घोषणा चर्चेचा विषय ठरली. एक अभिनेता अडचणीत आणि राजकीय क्षेत्रातून मदतीचा हात. अभिनेता गुरमीत चौधरीनेही इंडस्ट्रीला आवाहन केलं, आपण सगळे एक कुटुंब आहोत, आपल्या माणसांना एकटं सोडू नका. या प्रतिक्रियामुळे एक प्रश्न पुन्हा चर्चेत आला, बॉलिवूड खरंच एक कुटुंब आहे का, की संघर्षाची वेळी प्रत्येकाला स्वतःच लढावं लागतं? या सगळ्या गोंधळात आणखी एक भावनिक पैलू समोर आला. अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकीने एक मुलाखतीत सांगितलं होतं की जेव्हा आम्ही स्ट्रगल करत होतो तेव्हा राजपालचं घर म्हणजे लंगरसारखं होतं, कोणीही येऊ जेवून जाऊ शकतं. त्याने राजपालला बॉलिवूडमधील सर्वाधिक सुशिक्षित अभिनेत्यापैकी एक म्हटलं. हा तोच Rajpal Yadav जो आज आर्थिक अडचणीत सापडला आहे. इथेच ही कथा अधिक गुंतागुंतीची होते. एकीकडे कायद्याचं पालन न केल्याचा आरोप आणि दुसरीकडे मानवी संवेदना आणि मैत्री. काय बरोबर, काय चूक, प्रेक्षकांच्या मनात द्वंद्व सुरू होतं. राजपाल यादवचा प्रवास पाहिला तर तो उत्तर प्रदेशातील शहाजहानपूर जिल्ह्यातील पुवायन गावातून सुरू होते. लखनौच्या भारतेंदू नाट्य अकादमीमध्ये शिक्षण, दिल्लीच्या नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामधून अभिनयाची पदवी आणि त्यानंतर बॉलिवूडमध्ये संघर्षातून मिळवलेले स्थान. त्यांच्या विनोदी भूमिका आजही लोकांच्या लक्षात आहे. छोट्या काठीचा हा अभिनेता, पण मोठा प्रभाव. पण चित्रपटसृष्टीत यश कायमचं नसतं. एक हिट नंतर फ्लॉप, मग आर्थिक दबाव, गुंतवणूक, कर्ज आणि न्यायालयीन खटले. व्यवसाय आणि कला यांच्यातील ताण अनेक कलाकारांनी अनुभवला आहे. राजपाल यादवचे प्रकरण त्याचाच एक भाग आहे का, की इथे व्यवस्थापनातील चुका झाल्या? कायद्याच्या दृष्टीने पाहिलं तर चेक बाउन्स हा तांत्रिक आणि गंभीर गुन्हा आहे. एकदा चेक दिल्यानंतर खात्यात पुरेशी रक्कम नसल्यास विश्वासघाताचं लक्षण मानलं जातं. त्यामुळेच कलम एकशे अडतीस कठोर आहे. न्यायालय वारंवार आश्वासनं मोडली गेली तर कठोर निर्णय घेते आणि इथे तेच झालं. आता पुढे काय, हा प्रश्न अनुत्तरित आहे. आर्थिक मदत जाहीर झाली, इंडस्ट्रीतील काही जण पुढे आले आहेत, पण कायदेशीर प्रक्रिया स्वतंत्रपणे चालणार आहे. रक्कम परत केल्यास पुढील दिलासा मिळू शकतो का? अपीलची शक्यता आहे का? हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. या संपूर्ण प्रकरणातून एक मोठा संदेश समोर येतो. यश कितीही मोठं असलं तरी आर्थिक नियोजन आणि कायदेशीर जबाबदारी टाळता येत नाही. कलाकार असो किंवा सामान्य नागरिक, कायद्यापुढे सर्व समान. आज राजपाल यादव विशेष चर्चेत आहे, उद्या कदाचित दुसऱ्या कोणाचा असेल. पण या कथेतून आपण काय शिकलो? कीर्ती तात्पुरती असते, पण निर्णयाचे परिणाम कायमचे असू शकतात. आणि हो, अडचणीच्या वेळी कोण आपल्या पाठीशी उभे राहतं तेच खरं नातं दाखवतं. तुम्हाला काय वाटतं, राजपाल यादवला आणखी एक संधी मिळायला हवी का? इंडस्ट्रीने एकजूट दाखवणं योग्य आहे का, की न्यायालयाचा निर्णय योग्य आहे? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला अशा सखोल विश्लेषणात्मक आणि तथ्यांवर आधारित कथा आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन दाबा. पुढील व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटू एक नव्या विषयासह, नव्या प्रश्नांसह. तोपर्यंत नमस्कार.